या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे गायरान गट क्रमांक हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे गायरान गट क्रमांक 1420, 1719, 1726, 1722 या ठिकाणी सुरू असलेला सौरऊर्जा प्रकल्प इतर जागी स्थलांतरित करण्यात यावा. सदर जागा कुंभोज गावच्या क्रीडांगण व ऑक्सिजन पार्कसाठी आरक्षित ठेवावी या मागणीकरता कुंभोजमधील काही तरुणांनी आंदोलन उभं केले होते. सदर प्रकल्प स्थगित करा अथवा इतर ठिकाणी स्थलांतरित करावा यासाठी कुंभोजमधील काही तरुणांनी शर्थीचे प्रयत्न केले. यामध्ये विश्वजित माने व अरुण जमने आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. परंतु 12 जुलै रोजी पोलीस बंदोबस्तात सदर प्रकल्पाच्या कामाला सुरुवात करण्यात आली. सदर काम बंद करावे अन्यथा स्वातंत्र्यदिनी आत्मदहन करण्यात येईल अशा आशयाचे पत्र हातकणंगले पोलिसांसह तहसीलदार व कलेक्टर यांना देण्यात आले होते. दरम्यान स्वातंत्र्यदिनी सकाळी नवीन ग्रामपंचायत कार्यालय येथे झेंडावंदन झाल्यानंतर विश्वजित यांनी अंगावर पेट्रोलचे कॅन ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित गटनेते किरण माळी, पोलीस पाटील महम्मद पठाण, तंटमुक्त अध्यक्ष बाळासो डोने, ग्रामपंचायत कर्मचारी राहुल कांबळे, अमर पोवार यांनी वेळीच सावध भूमिका घेऊन विश्वजित माने याला आत्मदहनापासून रोखले. या घटनेनंतर हातकणंगले पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी विश्वजित माने यांना ताब्यात घेऊन हातकणंगले पोलीस स्टेशनला नेले. दरम्यान स्वातंत्र्यदिनी मला न्याय मिळाला नाही, परंतु 21 तारखेपर्यंत सदर जागेचा योग्य तो पाठपुरावा करा, अन्यथा 21 तारखेला पुन्हा सदर ठिकाणी आत्मदहन करण्याचा प्रयत्न करणार असा इशारा विश्वजित माने यांनी दिला आहे.